भीम बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, बोला जय भीम. नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. सरकार येईल कोणी, सरकार येईल कोणी, भीमशक्तीचं बाजू पाणी, भीमशक्तीचं बाजू पाणी.
का संविधान कोणी आंडू पांडू येऊन सन खतम नाही करू शकत.
भीमरायाची आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठमान करून बहुजन घेतो श्वास. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठमान करून बहुजन घेतो श्वास. सण आनंदाचा माती महूची पावन झाली, सण आनंदाचा माती महूची पावन झाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली. चौका चौकात गुंजतोय जय भीम नारा, निळ्या रंगात भिजलाय समाज सारा. चौका चौकात गुंजतोय जय भीम नारा, निळ्या रंगात भिजलाय समाज सारा. ही पाहून गर्दी अफाट भल्या भल्याची झोप उडाली. ही पाहून गर्दी अफाट भल्या भल्याची झोप उडाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली.
कुणी नाचाती लावून डीजे ला गाणं, कुणी वाटती पुस्तक आणि पेन. कुणी नाचाती लावून डीजे ला गाणं, कुणी वाटती पुस्तक आणि पेन. आम्ही झालो भीमाचे फॅन.
महिलांना असंच पुढं जाऊ द्या, कारण की महिला नेहमी घरातच बसलेल्या असतात. त्यांना नेहमी असं पुढं जाऊ द्या आणि सपोर्ट करा, म्हणजे सगळ्या घरातल्या महिला पण पुढंच जातील ना. आपण नेहमी घरातच असतो, घरातल्या कामामध्ये व्यस्त असतो. आपण जर एक पाऊल घराच्या बाहेर काढलं तर नेहमी अजून याच्यापेक्षा जास्त काहीतरी प्रगती होईल. जे लोक बोलतात ना संविधान डुबलं पाहिजे, त्यांना म्हणजे एकदम मुंहतोड जवाब द्यायचा आहे आपल्याला का संविधान कोणी आंडू पांडू येऊन सन खतम नाही करू शकत.
भीम जयंती सगळ्या महिलांनी आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे.
तो ये महात्मा ज्योतिबा फुले से वो इतिहास शुरू हुआ 1800 सदी के अंदर और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने उसको संविधान के अंदर अमली जामा पहनाया और भारत के संविधान में उन सारी महिलाओं के लिए, मतलब महिलाएं बोले तो सिर्फ दलित महिलाएं नहीं, SC, ST, OBC और सवर्ण जाति के भी महिलाओं के लिए, क्योंकि हमारे देश के अंदर किसी भी महिलाओं को पढ़ने लिखने का अधिकार नहीं था, वो दलित का ही मामला नहीं है, चाहे वो सवर्ण जाति के क्यों ना हो.
सगळ्यांनी घरोघरी लाइटिंग वगैरे सगळं झेंडे वगैरे पूर्ण जगच म्हणजे निळगार केलं पाहिजे आणि सगळ्यांना सगळ्यांना माहिती केलं पाहिजे की आपले बाबासाहेब आंबेडकर काय होते आणि काय नाही. आणि त्याच्यामुळेच आपलं सगळे लोक पुढं चाललो आहेत. ते पण मुलांना पण शिकवायचं तसंच, लहान मुलांना पण त्याचंच ज्ञान द्यायचं. आणि या पूर्णा कॉलनीतल्या सगळ्या महिलांचं मी अभिनंदन करते आणि मुलांनी पण खूप सहकार्य केलं त्यांना.
तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने संविधान के अंदर तो यह और अधिकार देने का काम डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने किया.
आणि माझ्या जिंदगीमध्ये पहिल्यांदाच महिलांना संधी मिळाल्यामुळे मला खूप खूप आनंद झाला आणि सगळ्या महिलांचं मी अभिनंदन करते.
ये बहुत बड़ा इतिहास बता. हम लोग इतने उत्साह के साथ यहाँ पर मना रहे तो भारतीय संविधान के निर्माता
हो, काय सांगाल, 133वी जयंती आपल्या कॉलनीत साजरी होते आणि महिलांना स्थान दिले गेलं, काय सांगाल?
सर्वात प्रथम मी 133 जयंतीच्या निमित्त सर्व भुसावळवासीयांना आणि वार्डाच्या सर्व
डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, उन सभी महापुरुषों को मैं सबसे पहले अभिवादन करता हूं, प्रणाम करता हूं.
वार्डवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज जिन महिलाओं ने आगे आकर के, क्योंकि जहाँ पर भी हम जाते हैं तो इस तरीके के कार्यक्रम पुरुष वर्ग ही करता है,
आणि ह्या वेळेस आमच्या पहिल्यांदाच आमच्या वार्डामध्ये पूर्ण संपूर्ण लाईटिंग लावून, झेंडे लावून, निळे ध्वज फैलवून जयंती साजरी होते. तर मी हेच बोलेल की प्रत्येक वार्डामध्ये आपल्या गल्लीमध्ये लाईटिंग लावून, झेंडे लावून, संविधानाचं वाचन करून जयंती साजरी केली पाहिजे.
लेकिन चाहे कुछ भी हो, यहाँ पर कुछ महिलाओं ने अपनी हिम्मत दिखाई और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी की जयंती बनाने का जो उन्होंने निर्णय लिया, निश्चय किया,
ह्या वर्षी मला वाटतं भुसावळमध्ये एक निळं वादळ आलेलं आहे, कारण की प्रत्येक गल्ल्यामध्ये आणि भुसावळ शहरमध्ये शहर समितीचे जे अध्यक्ष आहे त्यांनी खूप
ये काबिल तारीफ है. वैसे मैं कोई यहाँ पर भाषण देने का ना आप लोगों का सुनने का मूड है ना आप लोगों की संख्या को देखते हुए, लेकिन
कार्य काम केले. मी त्यांचाही खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांनाही धन्यवाद देतो. जय भीम.
जगामध्ये कुठं बी जाय, अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK style, HK style.
अरे जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
HK style, HK style, HK style, HK style,
शंभर नंबरी सोन माऊच्या मातीत, 100 नंबरी सोन माऊच्या मातीत.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.